प्रेक्षक हो, तुम्ही व्हिडिओमध्ये जो टेबल आणि खुर्ची पाहताय ती साधारण माणसाची नाही आहे. देशातला बहुचर्चित छावा चित्रपट, त्या चित्रपटाची कादंबरी म्हणजे छावा कादंबरी याच टेबल आणि खुर्चीवरती बसून प्राध्यापक शिवाजीराव सावंत सरांनी लिहिली मित्रांनो. आणि त्याचबरोबर त्यांनी मृत्युंजय कादंबरी सुद्धा एक लिहिली, जी खूप प्रसिद्ध कादंबरी आहे. मृत्युंजयकार असं म्हणून त्यांना ओळखलं जातं. जसं विश्वासराव पाटील पानिपतकार म्हणून ओळखले जातात, तसंच मृत्युंजय कादंबरीमुळे सुद्धा शिवाजीराव सावंत सर खूप चर्चेत आले मित्रांनो, आणि आजही ती कादंबरी चर्चेत आहे. एक लक्षात घ्या, रील्सवरती नाचणारा अर्धनग्न धांगडधिंगा पाहण्यापेक्षा, वेगवेगळी गाणी पाहण्यापेक्षा, गाणी जरूर पहा, पण सोबतच मित्रांनो भविष्याचा वेध घेण्यासाठी असे प्राध्यापक, असे लेखक, अशी विद्वान मंडळीसुद्धा जरूर पहा. बदलत्या टेक्नॉलॉजीचा फायदा घेऊन घर बसल्या तुम्हाला मोबाईलवरती सगळी विद्वान मंडळी काय होती, त्यांनी काय काम केले सगळं पाहता येतं, ते जरूर पहा. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी The Highwayला सबस्क्राईब करा. सोबतच या सगळ्या संदर्भात मेन राजाराम हायस्कूलचा इतिहास काय आहे याची मुलाखत आम्ही घेतली आहे राहुल देशमुख सरांची, ती सुद्धा जरूर पहा. तुर्तास मनपूर्वक धन्यवाद.